समीरमध्ये गुजरातच्या आपण सोमनाथ मंदिरापासनं हे जवळच आलेलो आहोत आणि हे मंदिर जे आहे ते भालका तीर्थ ह्या नावाने ओळखले जाते. भालका तीर्थ गुजरातमध्ये असलेलं एक श्रीकृष्णाचं मंदिर आहे. ह्या श्रीकृष्णाचे आपले पार्थिव रूप जिथे सोडले ते पवित्र स्थान हे त्या क्षणाचे प्रतीक मानले जाते, जेव्हा भगवान द्वापर युगात अंत करून त्याच्या शाश्वत निवासस्थानी परतले. भालका तीर्थ हे सोमनाथ शहरातील सर्वात भव्य मंदिरापैकी एक आहे. भालका तीर्थ येथील मंदिर महाप्रभूंचे बेथक म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्णाच्या सन्मानार्थ तुळशीचे झाड लावण्यात आले. वाळूच्या दगडात बांधलेल्या भव्य कृष्ण मंदिराच्या अंगणात वडाचे झाडे आहेत. मंदिराच्या आत अर्धवट झोपलेल्या स्थितीत श्रीकृष्णाची एक असामान्य मूर्ती आहे. मंदिरात श्रीकृष्ण बासरी वाजवत असताना ते एक सुंदर त्रिभंगी मूर्ती देखील आहे. थोडक्यात मंदिरात ज्या घटनेची आठवण येते तेव्हा जरा नावाच्या शिकारीने चुकून भगवान श्रीकृष्णावर बाण मारला ते हे ठिकाण आहे. राधे राधे.
हे आता आपण भालका तीर्थवरनं आता जुनागडला जाणार आहोत गीर सफारीसाठी. जेवढं शक्य असेल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्यालाही माझं चॅनल आवडलं तर लाईक करा.
त्याचीही गुजरातमधील जुनागड जिल्ह्यात असलेलं गिरनार वन्यजीव अभयारण्य आहे. एक संरक्षित क्षेत्र आहे. गिरनार टेकड्यांमध्ये वसलेले हे अनेक धोक्यात असलेल्या प्रजातींसाठी, विशेषतः आशियाई सिंहांसाठी एक महत्त्वपूर्ण अधिवास म्हणून काम करते. हे वन्यजीवन अभयारण्य आशियाई सिंह, ठिपकेदार हरण, सांबर, चौसिंगा, चिकारा, बिबट्या, भारतीय सोनेरी कोल्हे आणि सुमारे 300 प्रजातीचे पक्षी, ज्यात निवासी आणि स्थलांतरित दोन्ही पक्ष्यांचा समावेश आहे, अशा मुबलक वन्यजीवांनी भरलेले हे गीर वन्यजीव अभयारण्य आहे आणि ते आता आपण पाहण्यासाठी जात आहोत. गिरनार खरे तर गीर राष्ट्रीय उद्यानातील जीप सफारीच्या किमती झोननुसार आणि दिवसानुसार बदलतात. गीर जंगल ट्रेल विरुद्ध देवलिया, परंतु आठवड्याच्या दिवशी भारतीय 6 आसनी जीपसाठी सुमारे 6 ते 7 आणि परमिट, जीप आणि गाईड हे तुम्हाला
बस के लिए बुकिंग विंडो रहता है
तुमचं चालू.
देतात.
हा, इथनं चालत जायचं.
ही गाडी ना.
नाही.
Green green.
हो, आता तुम्हाला चिलखत देणार आहात पुढे.
होय, काय
अरे बघ आता.
हे त्याका विचारू होता, आम्ही हय उतराक शकतो का?
कशा?
फोटो काढू.
नाही.
करके तब तक अगर बाई चांस उनका कोई रेस्ट टाइम है या कोई हंटिंग में है तो उस टाइम पे उनको डिस्टर्ब करेंगे तो उनको गुस्सा आएगा, गुस्सा आएगा तो अटैक करेगा और अटैक करने से पहले लायन जो नहीं मिले ना सर, वो 3 बार फोन करेगा।
यानी मुंह से साउंड करेगा. 3 बार में शायद इंसान मन में नहीं समझा तो लायन जो मतलब गुस्से के इंसान को मार देगा, फिर मार के हमारा मीट खाएगा नहीं कभी लायन.
हम्म.
उनका रीजन क्या है सर कि हमारा मीट जो रहता है ना ज़्यादातर सोल्टी ज़्यादा रहता है, मतलब यानी तो जैसे कि टाइगर है, लेपर्ड हो, दोनों मैन ईटर एनिमल है सर.
अच्छा.
लायन जो मैन ईटर नहीं रहता मतलब ये. और ऐसा तो हमारे ये काफ़ी साल से टूरिज्म चालू है सर कि जो लोग आज आते हैं गिर विजिट के लिए, कभी आज तक ऐसा टूरिज्म के अंदर नहीं हुआ है मतलब ये.
हम्म.
2025च्या जनगणनेनुसार भारतातील गुजरातमध्ये 291 आशियाई सिंह आहेत, जे 2020च्या गणनेतील 674पेक्षा लक्षणीय वाढ आहे. त्यापैकी बरेच गिर राष्ट्रीय उद्यानात आणि आसपास राहतात. जरी त्यांचा प्रदेश आता 11 जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे, त्यापैकी सुमारे 384 मुख्य संरक्षित क्षेत्रात आहेत आणि उर्वरित गिरनार, मटियाला आणि बर्दा अभयारण्यासारख्या आसपासच्या प्रदेशात आहेत. आणि ह्या प्रदेशामध्ये आपण आता म्हणजे गिरनार अभयारण्य, जीव अभयारण्यामध्ये आपण आता फिरत आहोत.
आवाज़ नहीं, आवाज़ नहीं, आराम से
आराम.
हम्म.
बैठा हुआ है, खड़ा हुआ है।
खड़ा हो गया.
नहीं, थोड़ा थोड़ा खड़ा हुआ है.
अच्छा
इथून घे खाली बाबांकडून.
मिला सर फोटो.
जरासा पिल घेतले मी उंचावर.
शोधता तो काय काय खाव.
हम्म.
पिसारो.
अगं वाऱ्यानं उडता तो. चल फुलं तुला पैसे नाही रे गो पोरा, मी सांगते नाही म्हणून.
होय घेता. हो हो, तिकडे कसलं वर.
दिखा मैम आपने दिखा,
कावळं गेलो बघ.
अधिक अधिक आहे.
हा इथं बघ. हा होय होय.
देखो सामने।
नाही, इधर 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 पट्टे पट्टे
आता आता
वाह,
म्हणू.
नाही तो बघ समोर आई दिसत चढ कदाचित ना.
आई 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 हळू
होय हो. अरे आणि ते धाबे जाणार
उतरायला पाहिजे तो खाली, मजा आली.
उतरते.
तर ते बाबू
इनके अंदर सर आपने कितना स्पॉट किया आप लोगों ने?
टू.
दो किया ना?
हाँ,
हा.
इनके अंदर तो सर 10 से 12 लेपर्ड है।
किधर?
अंदर
यस, नीचे सेंटर में घास है सबसे बड़ा।
हाँ,
खाली आले तर मजाच येऊन जाईल. इकडे यायला पाहिजे. नको रे ग.
थांब गो,
तोंड बंद कर. काचवर घेतल्यानंतर ह्या कसा घेतला
देखो आया सामने।
सामने आया.
आत गेलो.
आज गेला.
तू तर काचवर गेला.
ऐकलं ना त्याने का?
एक ऍक्टिव्हिटी करून दाखवलं झाडावरून खाली उतरून आणि का
हो मग.
ये जो लेपर्ड है ना सर, इसको कुछ वॉइस के लिए
हा,
हे हा बघ, बघ, बघ.
झाडावर
सेल आकर ले ली नहीं भाई,
थोडा आगे से देखते.
आता आता बघ, आता बघ.
बाबा बाबा आणि हय तो बघ, हय तो बरं धडधडीत जरा दिसता उन्हामुळे.
अजी देख जाओ ओके।
बस.
आई दिसलो.
आई तुझ्या इकडे बघ.
काढ काढ. शेर.
हय तो खंय गेलो तो? हय तो होतो तो झोपला होता.
वरतीच झोपलो आपण.
पण तिथे वाचणार तुटणार नाही कशी फांदी.
विचारतं का नाशिक.
हा ना.
अच्छा.